नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी होमगार्ड भरती आलेली आहे त्या होमगार्ड भरतीमध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचं आपण डिटेल व्हिडिओ बघणार आहोत. यामध्ये बघा कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, काय म्हणजे डिटेलमध्ये प्रत्येक गोष्ट आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, याआधी बघा जी आधीची म्हणजेच यामध्ये आधीची व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये होमगार्डमध्ये आपल्याला काय काय सुविधा भेटतात, किती पगार भेटतो, तसेच ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची आपण यामध्ये बघणार आहोत. बाकी शारीरिक क्षमता चाचणी कशी होणार आहे याची डिटेल संपूर्ण माहिती आपण या आधी या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. सध्या या व्हिडिओमध्ये आपण बघा जे ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर जी ही वेबसाईट आहे home guard Maharashtra data management system, या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. इथे ह्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, डायरेक्ट त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या लिंकवर जाऊ शकता. आता हे ओपन झाल्यानंतर बघा तुम्हाला सुरुवातीला पहिला इथे डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. इथे डिस्ट्रिक्टमध्ये हे मुंबई येणारच आहे, ग्रेटर मुंबई हे तुम्हाला इथे टाकायचं आहे. पुढे युनिट आणि झोन, युनिट ए झोन मध्ये आता जे मुंबईचे झोन आहेत या झोन बद्दलची तुम्हाला कोणत्या झोन मध्ये अप्लाय करायचं आहे याची जी आपली पूर्ण जी जाहिरात आहे बघा त्या जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये लास्टला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या झोन मध्ये कोणत्या पोलीस स्टेशनला अर्ज करायचा आहे हे करू शकता. आता ठीक आहे, तुम्हाला कोणत्या तुम्ही झोन निवडाल, समजा ए झोन झाला, मला बी झोन निवडायचा आहे, तर पुढे त्यानुसार तुम्हाला पोलीस स्टेशन सुद्धा निवडायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ईस्ट रिजन, नॉर्थ, साऊथ, तुम्हाला समजा आता मी इकडे ईस्ट रिजन टाकून दिला आहे. यामध्ये पोलीस स्टेशन, युनिट, झोन आणि डिस्ट्रिक्ट. डिस्ट्रिक्ट तर मुंबईत असणार आहे, बाकी तुम्हाला हे तुम्हाला सोयीनुसार सिलेक्ट करायचं आहे. याच्यामध्ये पुढे बघा फुल नेम, आता यामध्ये पूर्ण नावामध्ये तुम्हाला पहिल्या सुरुवातीला आडनाव टाकायचं आहे, नंतर स्वतःचं नाव आणि वडिलांचे नाव. अशा फॉर्ममध्ये तुम्हाला फक्त इंग्रजीमध्ये हा फॉर्म भरायचा आहे. सुरुवातीला आडनाव, नंतर स्वतःचे नाव आणि वडिलांचे नाव. त्यापुढे इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. यामध्ये परमनंट ऍड्रेस, तुमचे जे सध्या राहता जो परमनंट ऍड्रेस असेल तो टाकायचा आहे. करंट ऍड्रेस नसून परमनंट ऍड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे एम एल I D आणि लास्टला इथे एंडिंगला बघा डेट ऑफ बर्थ, तुमचे डेट ऑफ बर्थ आहे ते याच्यावरून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे कॅलेंडर दिलेलं आहे, कॅलेंडरमध्ये जाऊन तुम्ही ते बघा इथे वर्ष वगैरे चेंज करून तुम्हाला इथे मंथ टू मंथ आपला जे डेट ऑफ बर्थ आहे ते टाकायचे आहे. आणि इकडे पुढे बघा हाईट, हाईट ही तुम्हाला सेंटीमीटर मध्ये टाकायची आहे, हे लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर जेंडर तुम्हाला किती आपला मेल फिमेल काय असेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर एज्युकेशन, आता एज्युकेशन मिनिमम इथे दहावी पास आहे, तर दहावी पास असाल तर त्याच्यावर केला की minimum twelfth graduate post graduate असाल तर त्यानुसार शिक्षणानुसार इथे तुम्हाला शिक्षण सिलेक्शन करायचं आहे. आता यामध्ये बघा पुढचं आहे प्रोफेशन, म्हणजे तुम्ही सध्या काय काम करता, तुम्ही लेबर आहात, फार्मर, सेल्फ बिझनेस आहे, प्रायव्हेट जॉबमध्ये आहात, गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहात, हाऊस वाईफ आहात, डॉक्टर, ॲडव्होकेट काही असाल. आणि जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही अदर सिलेक्ट करू शकता. इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, आपला चालू असेल तोच मोबाईल नंबर टाकून घ्या. आता इथे नंतर बघा technical number of technical certificate, तुमचे टेक्निकल जे तांत्रिक अर्हताचे गुण आहेत बघा याच्यामध्ये तुम्हाला किती नंबर किती आहेत तुमच्याकडे ते टाकायचे. आता की कोणते सर्टिफिकेट, तर बघा याच्यामध्ये आपण हे बघितले बघा तांत्रिक अर्हता गुण, हे व्हिडिओ आपण पूर्ण बघितले आहे. जर व्हिडिओ बघितली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली आहे, तिथे जाऊन व्हिडिओ डिटेलमध्ये बघून घ्या, म्हणजे तुम्हाला एक कोण आयडिया येईल की जे बघा तांत्रिक अर्हता गुण कसे भेटणार आहेत, आपला जे ग्राउंड आहे ग्राउंड कसे भेटणार, ग्राउंडला कसे मार्क आहेत, सर्व डिटेल माहिती आपण बघितले. आता जर हे सर्टिफिकेट दिलेलं आहे त्या सर्टिफिकेट तुमच्याकडे किती आहेत ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. आणि लास्टला आहे एक्स होमगार्ड, जर तुम्ही याआधी होमगार्ड मध्ये काम करत असाल तर येस ऑर नो, ठीक आहे. आता मी नाही आहे तर मग आपण इथं नाव टाकायचं आहे. आणि लास्टला सर्व तुमचा जी ही माहिती भरून झाली आहे त्याच्यानंतर लास्टला हे सेव्ह बटन आहे, त्या सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा हे सक्सेसफुलचं ऑप्शन आहे, तुम्हाला इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला बघा प्रिंट एनरोलमेंट फॉर्म याची येऊन जातं, म्हणजे बघा तुम्हाला फॉर्म येऊन जातो. आता तुम्हाला कोणता हे असेल, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकून लास्टला आहे सबमिट बटन आहे, त्या सबमिट बटनावर क्लिक करायचं, म्हणजे तुमचा फॉर्म हा येऊन जाईल. आता बघूया, ठीक आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला हा फॉर्म आहे, हा फॉर्म इथे येऊन जाईल. बघा हा संपूर्ण फॉर्म आहे. हा फॉर्म तुम्हाला जेव्हा हॉल तिकीट येईल, जेव्हा तुमचा ग्राउंड असेल त्या ग्राउंडच्या वेळी ह्या फॉर्मचे प्रिंट काढून तुम्हाला घेऊन जायचं आहे. इथे सर्व डिटेल माहिती भरायची आहे. या ठिकाणी बघा फोटो I D size आहे, तिथे तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो चिपकवायचा आहे. बाकी इतर जी माहिती आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. ठीक आहे. हा फॉर्म जेव्हा तुमचा ग्राउंड असेल, ग्राउंडची तारीख अजून कन्फर्म झालेली नाही, ग्राउंडची तारीख अनाउन्समेंट झाल्यानंतर जेव्हा तुमचा हॉल तिकीट येईल त्या हॉल तिकीटच्या वेळी तुम्हाला हा फॉर्म घेऊन जायचा आहे. या फॉर्म मध्ये बाकी तुमच्या इथे माहिती भरायची आहे आणि इथे बघा या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे. बाकी संपूर्ण जाहिरातीची जी पीडीएफ आहे ती संपूर्ण पीडीएफ सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ही संपूर्ण जी याच्यावरती आपली एक व्हिडिओ सुद्धा आपण यामध्ये घेतलेली आहे, त्याची माहिती बघा, त्याची लिंक सुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे फॉर्म भरायच्या आधी संपूर्ण जी पीडीएफ आहे किंवा ते आपला व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला याची एक्झॅक्ट प्रॉपर होमगार्ड या पदाबद्दलची माहिती मिळून जाईल. म्हणजे तुम्हाला ग्राउंड कसं असेल, डॉक्युमेंट काय लागणार याची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला त्यामध्ये समजून जाईल. मित्रांनो, यामध्ये या फॉर्ममध्ये तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.